श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आपण आज पाहणार आहोत रांगोळी मॅट कशा पद्धतीने बनवायची. ही रांगोळी मॅट ज्या मैत्रिणी ऑफिसला वगैरे जातात त्यांच्यासाठी तर खूपच फायद्याची ठरणार आहे, कारण की आपण बघतो आता दसरा जवळ येत आहे, तसेच घट वगैरे बसणार आहेत, त्याच्यानंतर मार्गशीर्षचे गुरुवार वगैरे पण सुरू होतील आणि अशा वेळेस ऑफिसला वगैरे जाणाऱ्या मैत्रिणी असतात त्यांच्या मागे ऑफिसला जाण्याची धावपळ असते आणि प्लस त्यांना घरातील सगळी पूजा वगैरे आवरून सगळं घरातली कामं आवरून जायचं असतं. मग अशा वेळेस जर अशा पद्धतीच्या रांगोळी मॅट जर आपण आधीच बनवून ठेवल्या तर आपल्याला अशा धावपळीच्या वेळेमध्ये ह्या रांगोळी मॅट आपली पूजा आकर्षक करण्यासाठी नक्कीच उपयोगी ठरतील. शेवटी हाताने काढलेल्या रांगोळीची सर कशालाच येत नाही, पण आजकाल आपण बघतो भरपूर महिला घरातलं करून ऑफिसला वगैरे जात असतात किंवा भरपूर ज्या मैत्रिणी आहेत त्यांच्या घरामध्ये लहान लहान मुलं असतात आणि त्या लहान लहान मुलांना बघून घरातला स्वयंपाक, परत पूजा, परत बाकीच्या कामं वगैरे हे सगळं करणं आत्ता एवढं काही जणींना शक्य होत नाही. तर त्यांच्यासाठी ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणजे ही जी रांगोळी मॅट वगैरे आहे ती खूप महत्त्वाची आहे. मला तर आपल्या साध्या रांगोळीने आपण जी रांगोळी काढतो तीच रांगोळी आवडते, पण मग म्हटलं चला ह्या गोष्टी पण मला येत आहेत तर तुमच्यासोबत शेअर कराव्या. तर चला जास्त न बोलता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा या ठिकाणी मी अशा पद्धतीचा कलश एक फ्री हँडने काढून घेतलेला आहे. तर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही माझ्यापेक्षाही सुंदर कलश या ठिकाणी काढू शकता. आणि हा जो बेस आहे तो आपण काल जे बनवलेलं तोरण होतं त्याच्यातून उरलेला बेस होता. तर बघा त्याचपासून मी या ठिकाणी ही सुंदर अशी कलश रांगोळी बनवणार आहे. वुलनमध्ये आपल्याला ब्लॅक कलर, येलो कलर, त्याच्यानंतर light green colour, dark green colour, त्याच्यानंतर ऑरेंज कलर आणि त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे मरून कलर आणि स्वस्तिकसाठी क्रीम कलर. क्रीम कलर या ठिकाणी मी दाखवलेला नाही आहे, पण क्रीम कलर देखील आपल्याला लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला अजून काय काय साहित्य लागणार आहे बेससाठी, अशा पद्धतीचं मटेरियल, त्याच्यानंतर ग्लू गन, त्याच्यानंतर कात्री. आणि मटेरियलबद्दल जर तुम्हाला सगळी माहिती पाहिजे असेल तर काल मी एक तोरणाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही संपूर्ण बघितला तर तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर होतील, कारण त्या व्हिडिओमध्ये मी साहित्याबद्दल संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर मी कुठल्या प्रकारचा बेस वापरलेला आहे किंवा कुठल्या प्रकारचा आपण बेस वापरू शकतो ह्या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर तुम्ही मी काल जो चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे तोरणाचा तो व्हिडिओ जाऊन संपूर्ण बघू शकता, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल.
तर बघा या ठिकाणी मी ब्लॅक कलरची उलन घेतलेली आहे आणि ज्या पद्धतीने मी कलशाच्या बाजूने ती स्टिक करून घेत आहे त्या पद्धतीने स्टिक करून घ्यायची आहे. तर कलर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे देखील वापरू शकता, पण मी ज्याप्रमाणे या ठिकाणी कलर कॉम्बिनेशन वापरत आहे त्या पद्धतीने जर तुम्ही कलर कॉम्बिनेशन वापरून हे मॅट बनवलं तर तुमचं मॅट जे बनवून होणार आहे ते खूप सुंदर आणि आकर्षक बनवून होईल. तर बघा आता या ठिकाणी एकदम सिंपल स्केच मी ड्रॉ केलेला आहे, पण ह्या सिंपल स्केचला एकदम ॲट्रॅक्टिव्ह आकर्षक कशा पद्धतीने करायचं हे आपल्या हातामध्ये असतं. तर ते कसं, तर आपण कशा पद्धतीचे कलर कॉम्बिनेशन वगैरे याच्यामध्ये यूज करतो त्यावरती ते डिपेंड आहे. तर ते मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर बघा या ठिकाणी आपण कलशाला खालच्या साईडने ब्लॅक कलरची बॉर्डर स्टिक करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण वरती नारळाला ब्लॅक कलरची बॉर्डर स्टिक करून घेतलेली आहे. बाकी ठिकाणी आपल्याला ब्लॅक कलरच्या बॉर्डरचा वापर करायचा नाही. तर बघा जी पानं आहेत त्या पानांच्या बाजूने मी या ठिकाणी डार्क ग्रीन कलरची बॉर्डर स्टिक करून घेत आहे. तर ही स्टिक करत असताना आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण की जी आपण ग्लूगन वापरतो ती ग्लूगन गरम असते आणि ते ग्लू जो असतो तो पण गरम असतो. ज्यावेळेस आपण स्टिक करायला जातो त्यावेळेस बोटांच्या साहाय्याने व्यवस्थित स्टिक करायचं आहे. जर चुकून आपला हात जर त्या ग्लूवरती वगैरे पडला तर हाताला बऱ्याच वेळा चटके देखील बसतात. त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण हे स्टिक करत असतो त्यावेळेस काळजी घेऊन स्टिक करायचं आहे. आणि स्टिक करून झाल्यानंतर बघा हलक्या हाताने वरतून आपल्याला त्याला थोडंसं प्रेस करायचं आहे आणि ते प्रेस करत असताना देखील व्यवस्थित काळजी घेऊनच प्रेस करायचं आहे, कारण की तो ग्लू जो असतो गरम असतो, त्याच्यामुळे हाताला बऱ्याचदा चटके वगैरे पण बसतात. तर बघा मी ज्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी त्याच पद्धतीने तुम्ही देखील उलन वगैरे स्टिक केली तर तुमचं देखील हे जे उलन मॅट बनवून होणार आहे ते सुंदर आणि आकर्षक बनवून होईल. तर बघा अशा पद्धतीने वरती नारळाला मी ब्लॅक कलरची बॉर्डर केलेली आहे. त्याच्यानंतर जी पानं होती त्यांना ग्रीन कलरची बॉर्डर केलेली आहे. त्याच्यानंतर कलशाचा जो वरचा भाग आहे त्याला आपल्याला येलो कलरची बॉर्डर करून घ्यायची आहे आणि आतला जो भाग आहे तो देखील फिल करून घ्यायचा आहे. तो कसा मी ते तुम्हाला पुढे दाखवते. आणि हे सगळं तोरण बनवत असताना सुरुवातीला ग्लूगनमध्ये हाफ स्टिक होती तर ती स्टिक संपलेली आहे आणि त्याच्यानंतर या ठिकाणी मी परत दुसरी एक स्टिक टाकलेली आहे. तर बघा ज्यावेळेस आपण वस्तू बनवायला घेतो त्यावेळेस आपल्याला किती स्टिक लागतात हे देखील आपण काउंट करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला अंदाज येतो आपल्याला एखादी वस्तू बनवण्यासाठी किती खर्च आला, किती खर्चामध्ये ती आपली वस्तू बनवून झाली.
आणि बाहेर मार्केटमध्ये तीच वस्तू किती रुपयाला मिळते, म्हणजे मग त्यावरती आपण ठरवू शकतो ही वस्तू आपण घरीच बनवायची की मार्केटमधून खरेदी करायची. कारण आजकाल बघतो रांगोळी मॅटचा भरपूर म्हणजे आता सध्या ट्रेंड चालू आहे आणि आता सध्या मार्केटमध्ये भरपूर ठिकाणी रांगोळी मॅट्स अवेलेबल होत आहे. त्याच्यामुळे त्यांची किंमत देखील आता पहिल्यापेक्षा कमी झालेल्या आहे. त्याच्यामुळे जर आपल्याला कमीत कमी किमतीमध्ये जर बाहेरच अशा पद्धतीचे रांगोळी मॅट्स मिळत असतील तर मग आपण घरी एवढ्या मेहनतीने किंवा एवढा खर्च करून अशा पद्धतीचे रांगोळी मॅट्स वगैरे नाही बनवले तरी चालतील. कारण की आता सगळं मटेरियल माझ्याकडे अवेलेबल होतं, त्याच्यामुळे या ठिकाणी मी अशा पद्धतीचे रांगोळी मॅट घरच्या घरी बनवत आहे. पण जर तुम्ही फक्त तुमच्या स्वतःसाठीच अशा पद्धतीचे रांगोळी मॅट्स बनवणार असाल आणि त्याच्यासाठी एवढी सगळी खरेदी करणार असाल तर त्यापेक्षा तुम्ही जर बाहेर कुठे रांगोळी मॅट्स वगैरे मिळत असतील तिथून खरेदी केले तरी चालतील. आणि जर तुम्हाला आवड असेल तर तुम्ही अशा पद्धतीचं मटेरियल खरेदी करून अशा पद्धतीचे रांगोळी मॅट बनवूही शकता. पण मी दोन्ही बाजू तुम्हाला एक्सप्लेन करून सांगितल्या, कारण बऱ्याच वेळा काय होतं आपण एक दोन वस्तूंसाठी एवढ्या सगळ्या वस्तू खरेदी करतो, म्हणजे एक दोन रांगोळी मॅट बनवायच्या आणि एवढ्या सगळ्या वस्तू खरेदी करून उगाच घरात आडगळ म्हणून त्या वस्तू पडून राहू नये, यासाठी मी ह्या पण गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या. आणि आपल्या व्हिडिओमध्ये मी फक्त वस्तू कशी बनवायची याबद्दलच माहिती सांगत नाही, सोबतच माझ्या अनुभवातून मला ज्या गोष्टी लक्षात येतात किंवा ज्या गोष्टी मी माझ्या अनुभवातून फॉलो करते आणि शिकते त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि मला असं वाटतं कुठलीही गोष्ट कुठलीही वस्तू शेअर करताना त्याच्यामधले बारकावे देखील तुमच्यासोबत शेअर करावे, सोबतच अजून वेगवेगळ्या टिप्स देखील तुम्हाला सांगाव्या. तर मैत्रिणींनो, आत्ता मी जे व्हिडिओमध्ये म्हटलं की एवढ्या सगळ्या वस्तू खरेदी न करता तुम्ही जर तुमच्यासाठी वुलन मॅट बनवणार असाल एक दोन आणि तर त्या तुम्ही बाहेरून देखील परचेस करू शकता. त्याचं कारण की काही काही मैत्रिणींना कसं म्हणजे एखादी वस्तू बनवायची खूप हौस असते आणि त्या हौसेनं त्या वस्तू सगळ्या खरेदी करतात. समजा आता हे ग्लूगन झालं, त्याच्यानंतर ह्या शीट झालं, उलन झालं, त्या सगळं खरेदी करतात आणि एक दोन वस्तू बनवल्या की नंतर मग कंटाळा वगैरे येतो आणि ते मटेरियल घरामध्ये विनाकारण आडगळ म्हणून पडून राहतं. तर त्या मैत्रिणींसाठी मी ही गोष्ट सजेस्ट केली. जर तुम्हाला खरंचच याच्यात इंटरेस्ट असेल तरच तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींमध्ये पैसे गुंतवा आणि जर तुम्हाला इंटरेस्ट नसेल, फक्त घ्यायचं म्हणून तुम्ही ह्या वस्तू घेणार असाल आणि नंतर याच्यामध्ये कामच करणार नसाल तर विनाकारण त्या वस्तूंवरती एवढे पैसे खर्च करू नका. एवढंच मला फक्त यातून सांगायचं होतं. बाकी कुणालाही डिमोटिव्ह करण्याचा माझा हेतू नव्हता, पण होतं बऱ्याच वेळा बऱ्याच मैत्रिणींसोबत असं.
की एखादी गोष्ट घरामध्ये अवेलेबल नसती तोपर्यंत खूप इच्छा होते त्यांना की हे घ्यायचं, ते घ्यायचं, हे करायचं, ते करायचं. पण ज्यावेळेस आपण त्या वस्तू घरामध्ये घेऊन येतो आणि घरी आल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला काम करायचं असतं त्यावेळेस मग मात्र एक दोन वस्तू बनवून परत मग त्याकडे दुर्लक्ष करतो आणि मग विनाकारण एवढी सगळी इन्व्हेस्टमेंट आपण त्या वस्तूंमध्ये केलेली असते आणि ती अडगळ म्हणूनच घरामध्ये राहते. त्याच्यामुळे म्हटलं की ज्या मैत्रिणींना खरंच ह्या गोष्टी शिकायच्या आहेत, करायच्या आहेत तर त्यांनी करा. पण ज्यांना फक्त आत्ता वाटतंय मी हे करणार आहे आणि व सामान घेऊन यायचं आणि मग घरात विनाकारण त्या वस्तू अडगळ म्हणून पडून ठेवायच्या, त्यापेक्षा मग ते नाही आणलेलं बरं. मग आपण ठरवा आपण कुठल्या कॅटेगरीमध्ये येतो, आपल्याला हे करायचं आहे का नक्की 100%, आणि करायचं असेल तर नक्की तुम्ही अशा पद्धतीचं मटेरियल घेऊन या. तर या ठिकाणी कोणालाही डिमोटिव्ह करण्याचा माझा हेतू नाही आहे, पण यातून देखील मला पॉझिटिव्हच गोष्टी सांगायच्या होत्या आणि त्या बऱ्याच मैत्रिणींना कळल्याही असतील की ज्यांना एक दोनच मॅट बनवायचे असतील तर त्यांनी एवढं सगळ्या मटेरियलवरती पैसे खर्च करू नका, त्यांनी बाहेरूनच मॅट खरेदी करा, तुमच्या जवळच्या मार्केटमध्ये अवेलेबल होत असतील तर तिथून. आणि ज्यांना खूप साऱ्या वस्तू बनवायच्या आहे, खूप आवड आहे, त्यांनी नक्कीच अशा पद्धतीचं मटेरियलमध्ये पैसे इन्व्हेस्ट करा आणि घ्या आणि अशा पद्धतीच्या नवनवीन वेगवेगळ्या वस्तू बनवा. बघा मैत्रिणींनो, या ठिकाणी मी माझं मत मांडलेलं आहे, प्रत्येकाला पटेलच असं नाही, पण मला ज्या गोष्टी अगदी मनापासून वाटतात त्या मी प्रामाणिकपणे तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि मला असं वाटतं आपण किंवा आपल्या घरातले जे असतात ते खूप मेहनतीने एक एक रुपया कमवत असतात कष्टाने, आणि त्यांच्या कष्टातून आपण जर एखादी गोष्ट खरेदी केली किंवा आपल्या स्वतःच्या कष्टातून जरी आपण एखादी वस्तू खरेदी केली तर त्या वस्तूचा वापर देखील आपण पुरेपूर केला पाहिजे, त्याच्यापासून छान छान वस्तू बनवल्या पाहिजे, ना की ती वस्तू फक्त घरात आणून अडगळ म्हणून पडून राहिली पाहिजे. त्यासाठी मी एवढ्या सगळ्या गोष्टी अगदी तळमळीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी माझ्या डेली लाईफमध्ये प्रत्येक गोष्टीचा एवढा बारकाईने विचार करत असते आणि नंतरच प्रत्येक गोष्ट बनवत असते, प्रत्येक गोष्ट फॉलो करत असते आणि त्याच गोष्टी मी माझ्या व्लॉगमधून तुमच्यासोबत शेअर करत असते. जरुरी नाही की त्या प्रत्येकाला पटतीलच, पण मला वाटतं ज्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर कराव्या आणि त्या पॉझिटिव्ह असतात त्या मी नक्कीच शेअर करत असते. आणि कुठलीही गोष्ट शेअर करताना मी दोन्ही बाजू मांडण्याचा प्रयत्न करत असते. जसं की नाण्याला दोन बाजू असतात, त्याच पद्धतीने एखादी वस्तू ज्यावेळेस मी तुमच्यासोबत शेअर करते त्यावेळेस फक्त ती वस्तू कशी बनवायची हेच शेअर करत नाही, तर त्या वस्तूबद्दल पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही पण गोष्टी शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. तर बघा या ठिकाणी बोलता बोलता आपलं स्वस्तिक देखील स्टिक करून झालेलं आहे. त्याच्यानंतर वरच्या साईडला आपल्याला अशा पद्धतीने पिंक कलरची एक लाईन स्टिक करून घ्यायची आहे. तर ही स्टिक करण्याची प्रोसेस जी आहे ती सेम आहे प्रत्येक ठिकाणी, फक्त कलर कॉम्बिनेशन वगैरे आणि थोड्याफार काही ट्रिक्स आणि टिप्स आहेत त्या देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्णपणे सांगण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून हे जे मॅट आहे ते बनवण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही आणि तुमचं जे बनवून होणारं मॅट आहे ते अतिशय सुंदर आणि आकर्षक बनवून होईल. आणि मी माझ्या व्हिडिओमध्ये प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, कारण की मला असं वाटतं मी जी वस्तू बनवलेली आहे माझ्या वस्तूपेक्षाही जास्त पटीने तुमची वस्तू बनवून छान व्हावी, यासाठी मी छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला सांगत असते. आणि मैत्रिणींनो, ज्या काही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते त्या सकारात्मक विचार डोळ्यासमोर ठेवून शेअर करत असते. बाकी तर काही जण त्यातून पॉझिटिव्ह घेतील, काही जण त्याच्यातून निगेटिव्ह घेतील. आता शेवटी ज्याच्या त्याच्या दृष्टीवरती ते अवलंबून राहील, पण मी सांगताना तर सकारात्मक दृष्टिकोन समोर ठेवूनच प्रत्येक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा इथून पुढे देखील प्रत्येक व्हिडिओमध्ये करणार आहे. तर ज्यांना त्या पटत असतील त्यांनी घ्या, ज्यांना पटत नसतील त्यांनी त्या सोडून द्या. तर मैत्रिणींनो, आपला जो हा चॅनल आहे तो व्लॉगचा चॅनल आहे, त्याच्यामुळे मी माझ्या मनातील प्रत्येक गोष्टी आणि माझ्या मनातील सकारात्मक गोष्टी देखील तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी जे कोणी आता नवीन व्ह्युअर्स आपले व्हिडिओ पाहत आहे किंवा नवीन आपले फॅमिली मेंबर्स आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत त्यांच्यासाठी मी शेअर करत आहे. तर मैत्रिणींनो बघा, बोलता बोलता या ठिकाणी आपल्या कलशाचा जो वरचा पार्ट आहे तो फिलअप करून झालेला आहे. ज्या मेन मेन गोष्टी होत्या त्या मी तुम्हाला सगळ्या डिटेल्समध्ये सांगितलेल्या आहे. त्याच्यानंतर आता या ठिकाणी बघा, आपल्याला जो कलशाचा मधला भाग आहे तो अशा पद्धतीने व्यवस्थित फिल करून घ्यायचा आहे. आणि हा आपण कशा पद्धतीने फिल करतो याच्यावरती आपल्या रांगोळी मॅटची जी फिनिशिंग असते ती डिपेंड असते. त्याच्यामुळे हे जे आपण फिल करत असतो त्यावेळेस तो आपण ज्या सिक्वेन्सनी फिल करायला घेतोय त्याच सिक्वेन्सनी शेवटपर्यंत व्यवस्थित फिल करायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीचे रांगोळी मॅट तुम्ही येणाऱ्या दिवाळीसाठी, दसऱ्यासाठी, त्याच्यानंतर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जी महालक्ष्मीची पूजा करतो त्या पूजेसाठी बनवू शकता. आणि अजूनही वेगवेगळ्या भरपूर डिझाईन्स कशा पद्धतीने स्केच करायच्या, त्याच्यानंतर त्या कुठल्या कलर कॉम्बिनेशनमध्ये फिल करायच्या, ह्या सगळ्या गोष्टी मी इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये जसं जसं मला शक्य होईल तसं तसं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता सध्या मी बेसिक डिझाईनच तुमच्यासोबत शेअर करत आहे, जेणेकरून हे जे तोरण वगैरे आहे किंवा हे जे रांगोळी मॅट वगैरे आहेत मी तुमच्यासोबत शेअर केलेले ते तुम्हाला डिफिकल्ट वाटू नये. पण इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अजून वेगवेगळे मोठ्या साईजची तोरणं, मोठ्या साईजच्या रांगोळी मॅट बनवून शेअर करणार आहे आणि त्या तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि तशा पद्धतीचे रांगोळी मॅट, तशा पद्धतीचे तोरणं तुम्ही देखील तुमच्या घरासाठी बनवू शकता. तर या ठिकाणी बघा, मी ज्या पद्धतीने उलन स्टिक करत आहे त्याच पद्धतीने उलन स्टिक करून घ्यायचे आहे. आणि उलन स्टिक करताना जास्त पण लांब लांब स्टिक करायची नाही. आपण जे आधीची उलन स्टिक केलेले आहे त्याच उलनच्या थोडंसं बाजूला ग्लू टाकून आपल्याला ती स्टिक करून घ्यायची आहे, जेणेकरून फिनिशिंग छान वाटते. त्याच्यानंतर बघा, या ठिकाणी मधले गॅप जे आहे ज्या पद्धतीने मी फिल करत आहे त्या पद्धतीने फिल करायचे आहे.
जेणेकरून आपली फिनिशिंग वगैरे छान येते. या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली ना तर मग आपलं जे उलन मॅट बनवून होणार असतं ते अगदी मार्केट स्टाईल बनवून होतं. तर ज्या मैत्रिणींना अशा पद्धतीचे रांगोळी मॅट उलनपासून बनवायचे नसतील त्या मैत्रिणींनी आपली साधी सिंपल जी रांगोळी असते त्या रांगोळीचा वापर करून अशा पद्धतीचं कॉम्बिनेशन त्यामध्ये यूज करून साधी सिंपल रांगोळी जरी काढली तरी पण ती दिसायला सुंदर आणि ॲट्रॅक्टिव्हच दिसणार आहे या उलन मॅट रांगोळीपेक्षाही. पण हे मी जे शेअर करत आहे त्या मैत्रिणींसाठी की ज्या मैत्रिणी सणांच्या दिवशी किंवा नवरात्रीमध्ये, आता 9 दिवस तर काय प्रत्येक मैत्रिणीला सुट्टी नसते आणि 9 दिवस तर आपण दरवाजापुढे देवापुढे रांगोळ्या वगैरे काढत असतो किंवा घाटापुढे रांगोळ्या काढत असतो आणि ऑफिसला जाणाऱ्या मैत्रिणींना घरातलं करून मुलांचं करून घरातला स्वयंपाक करून देवीची पूजा करायची असते, रांगोळी काढायची असते. अशा वेळेस त्या मैत्रिणींसाठी ह्या रांगोळ्या नक्कीच खूप यूजफुल ठरतील. तर त्यासाठी मी हा आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे, जसं की मी आधी पण सुरुवातीला व्हिडिओमध्ये म्हटलंच. तर बघा आपली रांगोळी तयार होत आलेली आहे. सुरुवातीला स्केच काढलं त्यावेळेस आपली रांगोळी कशी दिसत होती आणि आता आपली रांगोळी बनवून झालेली आहे तर कशी दिसत आहे. आणि ही रांगोळी मी तर माझ्या 2 लहान मुलांना बघत बघत बनवलेली आहे, त्याच्यामुळे रांगोळीकडे कमी आणि त्यांच्याकडे जास्त लक्ष मला द्यावं लागत होतं. पण तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल, मुलं वगैरे स्कूलमध्ये गेलेले असतील, अशा वेळेस जर तुम्ही अशा पद्धतीची रांगोळी बनवली तर तुमची रांगोळी मी बनवलेल्या रांगोळीपेक्षाही अधिक सुंदर बनवून होणार आहे. आणि अशाच पद्धतीची कलश रांगोळी साध्या सिंपल रांगोळीने कशा पद्धतीने काढायची, कशा पद्धतीने कलर भरायचे हे देखील मी येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल दोन्ही रांगोळ्या कशा दिसतात, म्हणजे उलन मॅट रांगोळी कशी दिसते आणि हीच सेम डिझाईन साध्या रांगोळी काढल्यानंतर कशी दिसते, तर ते दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. पण ज्यांच्याकडे वेळ नाही आहे त्यांच्यासाठी ह्या रांगोळ्या नक्कीच फायद्याच्या ठरणार आहेत. किंवा ज्यांच्या घरामध्ये लहान लहान मुलं आहेत अशा वेळेस लहान मुलं रांगोळी काढताना रांगोळी ओढत असतात किंवा रांगोळी काढून देत नाहीत, त्यांच्यासाठी देखील अशा पद्धतीच्या रांगोळ्या नक्कीच फायद्याच्या ठरणार आहेत. तर बघा या ठिकाणी जे स्वस्तिक आपण आधी काढून घेतलेलं होतं ते स्वस्तिक परत आपल्याला अशा पद्धतीने हायलाईट होण्यासाठी डबल स्टिक करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित वरून उठून दिसतं. तर आता सध्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्वस्तिक उलटं दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये, पण ते स्वस्तिक ओरिजिनल जर आपण समोरून पाहिलं तर ते व्यवस्थितच काढलेलं आहे आणि व्यवस्थितच स्टिक केलेलं आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो मी मुलांना बघून शूट केलेला आहे, मुलांना बघून एडिट केलेला आहे. आणि बऱ्याच वेळा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, मी जे काही व्हिडिओ बनवते ते मी माझ्या लहान मुलांना बघून बनवत असते, त्याच्यामुळे बऱ्याचदा व्हिडिओमध्ये थोड्याफार नकळत काही चुका होत असतील त्या तुम्ही नक्कीच समजून घ्याल. म्हणजे डेली जे आपले व्ह्युअर्स आहे, डेली जे आपले व्हिडिओ बघतात त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहे, पण तरी देखील जे कोणी आत्ता नवीन व्ह्युअर्स आपले हे व्हिडिओ बघत आहेत किंवा नवीन फॅमिली मेंबर्स आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत ते हे व्हिडिओ बघत आहेत, त्यांच्यासाठी मी ह्या गोष्टी पुन्हा एकदा नव्यानं सांगत आहे. तर बघा, आपली अशा पद्धतीने कलश मॅट रांगोळी बनवून तयार झालेली आहे आणि ही बनवून झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने उलनपासून थोडंसं अंतर सोडून कट करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीच्या रांगोळ्या आपण सणावाराला वापरू शकतो ज्यावेळेस आपल्याला घाई असते अशा वेळेस. तर लक्ष्मीपूजन वगैरे असतं त्या दिवशी आपल्याला बऱ्याचदा पुरणपोळीचा स्वयंपाक करायला लागतो, अशा वेळेस मग आपल्याला घरातला स्वयंपाक करायचा, मुलं सांभाळायची, अशा वेळेस आपण अशा पद्धतीच्या रांगोळींचा वापर करून पूजा एकदम आकर्षक आणि सुंदर करू शकतो. अशा भरपूर ठिकाणी या रांगोळ्यांचा उपयोग होतो. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीच्या रांगोळ्या बनवून बघा, तुम्हाला पण नक्कीच अशा पद्धतीच्या रांगोळ्या बनवल्यानंतर आवडतील. सोबतच घरातल्यांना पण तुम्ही अशा पद्धतीच्या रांगोळ्या बनवल्यानंतर खूप आवडतील. आणि अशा पद्धतीच्या रांगोळ्या बनवून तुम्ही तुमच्या मैत्रिणींना वगैरे गिफ्ट देखील देऊ शकता किंवा गावाकडे देखील अशा पद्धतीच्या रांगोळ्या बनवून तुम्ही पाठवू शकता, जेणेकरून आपल्या घरामध्ये ज्या मोठ्या व्यक्ती असतात त्यांना अशा पद्धतीच्या रांगोळ्या जर काढता येत नसतील तर त्यांनी जरी अशा पद्धतीच्या रांगोळ्या नुसत्या सणावाराला दरवाजात वगैरे ठेवल्या किंवा देवघरासमोर ठेवल्या किंवा एखादी पूजा वगैरे मांडली त्या पूजेसमोर ठेवल्या तरी देखील घरामध्ये छान प्रसन्न आणि खूप आकर्षक वाटेल. तर बघा, रांगोळी स्टोअर करून ठेवण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने फोल्ड देखील करू शकता. आणि ह्या ज्या रांगोळ्या आहेत त्या वॉशेबल आहेत. वॉशेबल आहे त्याचा अर्थ असा नाही की आपण त्याला म्हणजे खूपच वॉश करू शकतो जोरजोरात, पण नॉर्मली आपण त्या थोड्याफार खराब झाल्या तर थोडंफार शॅम्पू वगैरे लावून त्याला वॉश करून सुकवून व्यवस्थित परत वापरू शकतो.